बघितलं की मुस्लिम समाजाचा प्रत्येक माणूस त्या ठिकाणी मग सायकलच्या पंक्चर जोडण्यापासून असेल, मिस्त्री कामापासून असेल, अनेक हिंदूचे घर हे मुसलमान समाजाच्या कारागिरांनी त्या ठिकाणी बांधलेले आहेत आणि म्हणून मेहनत करून त्या ठिकाणी हे सगळे लोक या हिंगोली शहरामध्ये नाही, संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतात सगळ्या ठिकाणी राहत असं मला वाटतं. आज आपण सगळ्यांनी बघितलं की मुस्लिम समाजाचे जे लोक आहेत ते या ठिकाणी आपापल्या परीनं आपल्याला जे घडते ते दान ते या ठिकाणी या सामाजिक कार्यासाठी देत असतात. आणि म्हणून त्या ठिकाणी कोणी 5 रुपये देत असेल, कोणी 1000 रुपये देत असेल, कोणी 500 रुपये देत असेल, कोणी 100 रुपये देत असेल आणि त्यांच्या माध्यमातून ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटी त्या ठिकाणी चालवल्या जातात.
आज मदरसा, मस्जिद या सर्व ठिकाणी असं आपल्याला वाटतं की आपल्याला प्रवेश नाही, आपल्याला तिथं जायला भीती वाटते, परंतु तुम्ही कोणाशी बोललात का याविषयी, कोणाशी चर्चा केली का आणि त्यांना त्याबद्दल तुम्ही विचारलं का, हे फार महत्त्वाचं आहे. माझ्या घरा शेजारी, आम्ही औरंगाबादचे आहे आणि घराशेजारी 40 ते 50 वर्षापासून घराशेजारी मस्जिद आहे. त्याच्या मस्जिदीसमोरच मुस्लिम वस्ती आहे. आम्ही त्यांच्या घरी जायचो, त्यांच्या घरी जेवायचो, ते आमच्या घरी यायचे आणि हा सगळा जो काही रहाटगाळा समाजाचा असतो तो अविरतपणे आणि शांततेत चालू असायचा. परंतु ह्या सगळ्या व्हॉट्सअप कल्चरमुळं एक संशयाचं वातावरण काही लोकांमध्ये निर्माण करण्याची क्षमता असते आणि ते एक संशयाचं वातावरण निर्माण करतात आणि आपल्या देशाची जी प्रगती आहे, आपल्या समाजाची जी प्रगती आहे त्याचा दिशा भडकवण्याचा प्रयत्न करतात.
तर ह्या सर्व अशा कार्यक्रमांमधून आपण एकमेकांना भेटणे, आपण एकमेकांच्या धर्माबद्दल जाणीव करून घेणे, आपल्या शंका कुशंका दूर करणे हे फार महत्वाचं आहे. आणि शंका केव्हा दूर होतात? जेव्हा तुम्ही वाचता, जेव्हा तुम्ही माहिती घेता, जेव्हा त्याचा अभ्यास करता, तेव्हा तुम्ही तुमच्या मनातली शंका दूर करू शकता.
सर्वश्रेष्ठ आहे, अल्लाह सर्वश्रेष्ठ आहे. तर गैरसमज हा आहे की अल्लाह अकबर म्हणजे हे समजलं जातं की मुघल सम्राट जो होता अकबर, त्याच्याविषयी काही त्याचे स्तुतिगान वगैरे केलं जातं का काही, असा हा गैरसमज त्याच्याविषयी असतो. परंतु मुघल सम्राट अकबरचं आणि अजानचं काही घेणं देणं नाहीये. तर अजानचा अर्थ आहे अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, अल्लाह सर्वश्रेष्ठ आहे. त्याच्यामध्ये तीन चार बाबी आहेत. एक आहे त्याच्यानंतर अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह, मी साक्ष देतो, मी ग्वाही देतो की अल्लाह शिवाय कोणीही उपासनेच्या लायक नाहीये किंवा पूजनीय नाही अल्लाह शिवाय. ही स्पष्ट ग्वाही, ही साक्ष अजानमध्ये दिली जाते. त्याच्यानंतर दुसरा श्लोक आहे अशहदु अन्ना मुहम्मद रसूलुल्लाह, मी साक्ष देतो, मी गवाही देतो की प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अल्लाहचे दास आहेत. हा स्पष्टपणे उल्लेख त्याच्यामध्ये असतो. त्याच्यानंतर हय्या अला सलाह, या सफलतेकडे, म्हणजे ही जागा सफलता प्राप्त करण्याची जागा आहे, या सक्सेसकडे, सफलतेकडे या. हय्या अल फलाह, कामयाबीकडे, सफलतेकडे या, इथंच तुम्ही यशस्वी होऊ शकता. हा त्याचा अर्थ. परत नंतर अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर म्हटलं जातं की अल्लाह सर्वश्रेष्ठ आहे. आणि शेवटी ला इलाहा इल्लल्लाह, ते अल्लाह शिवाय कोणीही उपास्य नाही, पूजनीय नाही किंवा त्याच्याशिवाय कोणाचीही आम्ही बंदगी, दास्यत्व करू शकत नाही. हा सरळ सरळ आणि क्लिअर कट त्याचा अर्थ आहे. मी थोडक्यात आपल्यासमोर फार फास्ट अर्थ सांगितलेला आहे. त्यानंतर जेव्हा आम्ही मस्जिदमध्ये येतो नमाज अदा करण्यासाठी, नमाज पढण्यासाठी, तर इकडे येताना आपण बघितलं असेल हात पाय धुण्यासाठी नळची व्यवस्था केलेली आहे. त्याला उर्दूमध्ये उजूखाना म्हणतात, म्हणजे त्याचं. आणि शुचीभूत होण्यासाठी इकडे जागा आहे, ज्याला आपण स्वच्छतागृह म्हणतो. टॉयलेट आणि बाथरूम इकडे व्यवस्था आहे. ज्यांना कोणाला लघवीला जायचं असेल तर त्यांनी तिकडे जाऊन लघवी करा.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। मुस्लिम समाज में ये जो इस्लामिक शिक्षा और इस्लामिक तालीम दी जाती है, उसके लिए तीन वर्ड यूज़ होते हैं: मकतब, मदरसा और जामिया। मकतब ये एक बेसिकली तालीम 5 से 7 साल, 8 साल के बच्चों को देने के लिए हर मोहल्ले के अंदर में मस्जिद से अटैच करके एक बेसिक तालीम देने के लिए मकतब चलाया जाता है. ये एक अरबिक वर्ड है, लेकिन मुस्लिम समाज में यूज़ होता है.
फिर उससे बड़ी तालीम देने के लिए मदरसे के अंदर में बच्चों का एडमिशन होता है और 8 साल से 14 साल तक के बच्चों को मदरसों में रखा जाता है और वहाँ पर स्कूल प्लस मदरसा चला करके उनके एडमिशन रख करके उनको बेसिक ग्रामर सिखाए जाते हैं कुरान और हदीस के, जिससे वो कुरान हदीस के माहिर बनते हैं। फिर वहाँ से ज़्यादा उच्च शिक्षा के लिए उनको जामिया में जो तो भेजा जाता है, जहाँ पर वो बच्चे तफसीर, हदीस, फ़िक़्ह और इसी तरीके से बलागत, अदब पढ़ते हैं और पढ़ करके आलिम बनते हैं। जो कुरान का डेफिनेशन और मीनिंग्स वगैरह सब कुछ बयान कर सकते हैं उसको आलिम कहते हैं। जो पूरा के पूरा कुरान मुखपाठ करता है, ज़ुबानी याद कर लेता है, उसको हाफिज़ कहते हैं। और जो शख्स इससे भी ज़्यादा डीप मालूमात रखता है, इस्लामिक जूरिस्प्रूडेंस जिसको कहते हैं, तो ऐसे शख्स को मुफ्ती और काज़ी कहा जाता है। ये सबसे हायर एजुकेशन होता है। इस तरह की तालीम और इसके साथ साथ अंग्रेज़ी, मराठी और जोग्राफिया, मैथ ये सब भी पढ़ाया जाता है। कंप्यूटर क्लासेस कराई जाती है और बच्चों को इस लाइन से भी माहिर बनाया जाता है। मदरसों के अंदर में इसी सिलेबस के तहत में बच्चों को शिक्षा दी जाती है, जो आलिम, हाफिज़, मुफ्ती बन करके निकलते हैं।
या ठिकाणी मस्जिद व मदरसा परिचय तसेच मानवताचा संदेश असा एक कार्यक्रम इथं घेण्यात आला. आमचे प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी जे आम्हाला संदेश दिलेला आहे, शांतीचा संदेश जे दिलेला आहे ते संदेश देण्याकरिता, तसेच जे आज प्रत्येक समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होत आहे, त्याला कुठंतरी तडा देण्याकरिता सर्व समाज बांधवांनी मिळून इथं एक मस्जिद परिचय तसा मदरसा परिचय कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये जे मस्जिदमध्ये जे काही कार्यक्रम नमाज होत असते ते त्याची संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. तसे मदरसेमध्ये जे मुलं शिकतात त्यांचीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. त्यांचा सगळं जे काही सिलेबस आहे ते सुद्धा सर्व हिंदू, मुस्लिम, बौद्ध बांधवांना दाखविण्यात आलेला आहे व सर्वांनी इथं येऊन एक चांगला प्रतिसाद दिलेला आहे की इथं सर्व काही चांगल्या प्रकारे चालत आहे. आणि आमचा याचा मागचा उद्देश एवढाच आहे की हे जे दरी पडत आहे त्याला कुठेतरी कमी करायचं आहे. भारत हा आपला प्रिय देश आहे. भारतासाठी आम्ही सर्व मुस्लिम बांधव आपल्या प्राणापेक्षा जास्त याला प्रेम देत आहोत. आणि आमचे पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रहमतुलिल आलमीन आहे, सर्व जगासाठी रहमत व दया आहे, त्यांनी आम्हाला एक संदेश दिलेला आहे की आपण सर्वांसाठी चांगले राहावे आणि ज़मीन वालों पर जो रहम करेगा, ज़मीन वालों पर रहम करो, आसमान वाला तुम पर रहम करेगा, अशी त्यांची हदीस आहे. व दुसऱ्या ठिकाणी त्यांनी म्हटलेलं आहे की जो अच्छा आदमी वो है जो लोगों को नफा पहुंचाए. खैरुन्नास मै यनफउन्नास. चांगला व्यक्ती ते आहे जे दुसऱ्यांसाठी चांगला करतो, दुसऱ्यांचा चांगला करतो. तर असा आम्हाला जे संदेश दिलेला आहे, त्या संदेशाच्या उद्देशाने आम्ही इथे एक कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यामध्ये सर्व समाजचे लोक सहभागी झाले. पोलीस प्रशासनाने आम्हाला सहकार्य केला. SP sir व त्यांची सर्व टीम इथं सहभागी झाली. त्यांनी नमाज कसं पडते आणि मस्जिदमध्ये काय काय कार्यक्रम होतात त्याची सर्व माहिती जाणून घेतली आणि सर्वांनी समाधान इथं व्यक्त केलेलं आहे.